आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील लखमापूर येथील पंडित धर्मा विद्यालयातील माजी विद्यार्थिनींनी तब्बल 21 वर्षानंतर एकत्रित येऊन पुन्हा एकदा शालेय जीवनाची अनुभूती घेतली. शाळेतील मस्ती, एकत्रितपणे केलेला अभ्यास, शिक्षकांचा विद्यार्थ्यांवरील वचक, शाळेतील क्रीडा स्पर्धा, शिक्षकांनी दिलेली शिक्षा, स्नेहसंमेलन आणि त्यातील सांस्कृतिक कार्यक्रमाची धूम अशा विविध विषयांवरती माजी विद्यार्थिनींनी गप्पा करून जुन्या आठवणींना उजाळा दिला. या गप्पाच्या ओघात सर्वजण आपण इतके मोठे झालो हे विसरून गेले होते. निमित्त होते विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांच्या मेळाव्याचे. दिवाळी सणाच्या निमित्ताने बाहेरगावी गेलेले बहुतांशी चाकरमाने गावाकडे परत येतात, तसेच माहेरवाशिणी देखील या निमित्ताने माहेरी आलेले असतात. हे औचित्य साधून इयत्ता 10वी पंडित धर्मा विद्यालय लखमापूरचे माजी विद्यार्थी 2003 ते 2024 जवळपास 21 वर्षानंतर शिक्षण घेतलेल्या माजी विद्यार्थी मेळावा सोमवार रोजी लखमापूर येथील पंडित धर्मा विद्यालय येथे आयोजित करण्यात आला होता. शाळेत शिक्षण घेतलेले अनेक विद्यार्थी आज राजकारण, उद्योग, शिक्षण, सांस्कृतिक, सामाजिक क्षेत्रात काम करीत असून त्यांनी आपल्या कामाचा वेगळा ठसा उमटवला आहे. सकाळी 10 वाजता शाळेतील माजी विद्यार्थी एकत्र आल्यावरती सर्वांचे गुलाबाचे फूल देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी माजी शिक्षक यांच्यासोबत संवाद साधला व त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आजी माजी शिक्षक श्री M. D. Sonawane sir, Shri K. B. Bhamre sir, K. S. Ahirrao sir, Shri G. Bhau Shirke sir उपस्थित होते. शाळेचे माजी विद्यार्थी रमेश दळवी, पंकज दळवी, राजेश्री देवरे, निलेश निकम, देविदास वाघ आणि त्यांच्या सहकारी मित्रांनी सर्व माजी विद्यार्थी एकत्र आल्यावरती सर्वांनी आपला परिचय दिल्यावरती त्यावेळच्या काही गमतीदार आणि काही चांगल्या आठवणींना उजाळा दिला. अनेक विद्यार्थी लखमापूरच्या बाहेर असून ते या मेळाव्याच्या निमित्ताने एकत्र आले होते. एकमेकांची सुखदुःख जाणून घेतले, वातावरण भावूक झाले. तसेच आपण एका समाजाचे देणे लागतो त्याच्या अनुषंगाने गरजूंना मदत करणे याचा संकल्प केला. यावेळी माजी विद्यार्थिनी माधुरी बच्छाव हिने राम आएंगे या गाण्यावरती नृत्य केले. तसेच लहान बालकलाकारांनी सुद्धा गाणे गायले व डान्स केला. माजी विद्यार्थी भूपेंद्र पाटील, शीतल भामरे, रेखा आहेर, गोविंद सूर्यवंशी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. वेगवेगळ्या क्षेत्रात काम करीत असताना जीवनात यश मिळवले असले तरी यामागे शाळेचे संस्कार आहेत अशी भावना अनेक माजी विद्यार्थिनींनी व्यक्त केली. बागलाण वृत्तांतसाठी भगवान पवार.